नारायण चौधरीच भिवंडी महापौरपदी विराजमान, भाजपला मोठा धक्का. दोन वर्षाच्या प्रशासकीय राजवटीनंतर आज भिवंडी महानगरपालिकेत महापौर पदासाठी झालेल्या निवडणुकीत भाजपाचे बंडखोर नारायण चौधरी विजयी झाले. स्वर्गीय विलासरावजी देशमुख सभागृहात दुपारी बारा वाजता सुरू झालेल्या प्रक्रियेनंतर हात वर करून मतदान घेण्यात आले आणि चौधरी यांनी स्पष्ट बहुमत मिळवत भाजपला मोठा धक्का दिला. महापौर पदासाठी एकूण दहा नामनिर्देशन अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी नारायण चौधरी यांचे दोन अर्ज होते. त्यापैकी दोन्ही अर्ज वैध ठरल्याने पीठासीन अधिकाऱ्यांनी त्यांचे एक अर्ज ग्राह्य धरला. माघारीसाठी पंधरा मिनिटांचा अवधी देण्यात आला होता. कोणार्क विकास आघाडीचे उमेदवार विलास पाटील पोलीस एस्कॉर्टने येत असल्याने वेळ वाढवण्याची मागणी झाली, मात्र प्रक्रिया थांबवण्यास नकार देण्यात आला. अखेरीस सहा उमेदवारांनी अर्ज मागे घेतले, ज्यामध्ये कोणार्कचे मयुरेश पाटील, प्रतिभा पाटील, शिंदे सेनेचे बाळाराम चौधरी, सुचिता म्हात्रे, काँग्रेसचे तारिक मोमीन, भिवंडी विकास आघाडीचे जावेद दळवी यांचा समावेश होता. त्यामुळे अंतिम लढत त्रिकोणी झाली. नारायण चौधरी काँग्रेस राष्ट्रवादी सेक्युलर फ्रंट समर्थित, विलास पाटील शिवसेना शिंदे गट, स्नेहा पाटील भारतीय जनता पार्टी यांच्यात लढत झाली. नारायण चौधरी हे मूळचे भाजपचे बंडखोर नेते आहेत. सुरुवातीला त्यांचे नाव भाजपकडून चर्चेत होते, मात्र ऐनवेळी स्नेहा पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आणि त्यामुळे नाराज झालेल्या चौधरी यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या सेक्युलर फ्रंटमध्ये प्रवेश केला. काँग्रेसने त्यांनाच महापौर पदाचा अधिकृत उमेदवार घोषित करत व्हीप जाहीर केला. Bureau report, S B N Marathi, Mumbai.